आपलं कर्जत न्यूज बेधडक पदाची प्रक्रिया पार या निवड प्रक्रियेची वाट पाहण्यासाठी कर्जत शहरातील नागरिकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती कर्जत परिवर्तन विकास आघाडीकडून सार्वजनिक रक्तदाते म्हणून ज्यांची ओळख आहे आणि राष्ट्रवादीचे काँग्रेस अजित पवार गटाचे कर्जत शहराध्यक्ष म्हणून ज्यांची ओळख आहे असे राजाभाऊ कोठारी आणि माहितीकडून शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख आणि उद्योजक म्हणून रोहित ओसवाल यांची ओळख आहे या दोघांची निवड करण्यात आली याआधी कर्जत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबरला पार पडली होती त्याचबरोबर एकवीस डिसेंबरला मतमोजणी झाली होती या निवडणूक प्रक्रियेमधून महायुतीचे आठ नगरसेवक तर कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे तेरा नगरसेवक निवडून आले होते असे एकूण एकवीस नगरसेवक निवडून आले होते त्यामध्ये आता दोन स्वीकृत नगरसेवकांची भर पडल्यामुळे एकूण तेवीस नगरसेवकांची संख्या झाली आहे कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने दोन्ही आघाडीचे नेते श्री सुधाकर भाऊ गारे व दादा सावंत यांच्या सहचाऱ्याने आज मला स्वीकृत पद मिळालं आणि त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे त्याचप्रमाणे कर्जतमधील सर्व व्यापारी सर्व हितचिंतक सर्व माझे मित्रमंडळी पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि या सगळ्यांनी मिळून मला आज या स्वीकृत पदावर बसवलेलं आहे म्हणून मी त्यांचं पहिलं ऋण व्यक्त करतो सामाजिक काम करत असताना माझ्या जीवनामधला हा पहिला योग आहे कारण मी बत्तीस वर्षापूर्वी या सार्वत्रिक कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे राहिलो होतो केवळ थोडक्या मताने मी पडलो त्यानंतर मी निर्णय म्हटलं होतं की राजकारण उभं राहायचं नाही म्हणून परंतु आज हा मान हा राजाभाऊ कोठारींचा नसून आमच्या तमाम कर्जतकरांच्या कर्जत नगर परिषदेच्या सर्व नागरिकांचा सर्व व्यापाऱ्यांचा सर्व आपतेस्ट मित्रमंडळीचा आहे हा एक माझा मी त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उभं आहे म्हणून मी सर्व व्यापारी बंधूंचे सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारी मानतो की याचाच प्रेम माझ्यावर राहू द्या माझी कारकिर्दी ही योग्य पद्धतीचे सामाजिक प्रश्न मांडण्यामध्ये मा निश्चित असणार आहे आणि आपण सर्व पत्रकारांनीसुद्धा मला खूप उचलून धरलं आहे माझ्या प्रत्येक रक्तदानाच्या असो सत्कार प्रकाराच्या बातम्या असो आपल्या माध्यमातून मी लोकांपर्यंत जातो म्हणून आपल्या सर्व पत्रकारांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि असंच प्रेम माझ्यावर राहू द्या एवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेलायकन नक्की प्रेस करा